अजून दोन आहेत ना तिथं? दोन आहेत का बैल?
ज्यांना संकटमोचक म्हणून ओळखलं जातं ते म्हणजे आपल्या परिसरातील एकतीस कुटुंबांना जवळपास ऐंशी लाख रुपयांची ज्यांनी आर्थिक मदत केली ते म्हणजे आदरणीय श्री शहाजी बाळासाहेब दळवी यांना मी विनंती करते की आपण या ठिकाणी आपला सत्कार स्वीकारण्यासाठी मंचावरती उपस्थित व्हायचे. आपण सुद्धा त्यांच्या समवेत या ठिकाणी उपस्थित व्हायचे.
पौष्टिक चार्जर द्या ना तुमचा. बघितलंय का? तिथे नको लावायला, चोरी आता पंचायत होईल. दोन लाखाचा आहे, आयफोन आहे सिक्स्टीन.
यानंतर माननीय सौभाग्यवती प्रियंका सुनील तांबे, हिवरे कुंभार गावात मानाचा तुरा. एम पी एस सीच्या माध्यमातून घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षेतून आपली महसूल सहाय्यक आपली पदी निवड झाल्याबद्दल या ठिकाणी यायचंय. कुटुंब जबाबदारी सांभाळून आपण या पदापर्यंत पोहोचलात, यात आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्या यशाबद्दल आपला सन्मान करताना आम्हाला नक्कीच विशेष या ठिकाणी आपल्याला विनंती आहे. मा सौभाग्यवती प्रियंकाताई.